शिक्षक भरतीबाबत तयारी अंतिम टप्प्यामध्ये, रोस्टर पवित्र पोर्टलवर कधीपर्यंत अपलोड होणार जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो,
मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समोर पत्र आहे शिक्षण उपसंचालक मीनाक्षी राऊत मॅडम यांचं. मित्रांनो, अकरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी निघालेले पत्र आहे. बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम अंतिम केव्हा पूर्ण होणार आहे आणि पवित्र पोर्टलवर या ठिकाणी अपलोड कधी होणार आहेत बिंदू नामावली, याची तारीख मित्रांनो या पत्रान्वये आपल्याला कळणार आहे. आपल्या समोर पुरावा आहे मित्रांनो. शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक पुणे, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांना हे पत्र पाठवलेलं आहे. मित्रांनो, या पत्रासाठी विश संदर्भ घेतलेला आहे नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी झालेली व्हिडिओ कॉन्फरन्स याचा माननीय आयुक्तांनी जी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली त्यामध्ये जो निर्णय झाले होते, त्यामध्ये जे कालबद्ध कार्यक्रम ठरला होता त्यांना अनुषंगून या पत्राचा आशय आहे. मित्रांनो, पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे मित्रांनो की आपल्या आधिपत्याखालील असलेल्या शैक्षणिक संस्थांचे बिंदू नामावली रोस्टर नोंदवाय मित्रांनो पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस पूर्वी तपासून घेण्याबाबत संस्थांना आदेश द्यावेत. कोणी? शिक्षणाधिकारी यांनी, की आमच्याकडून पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस पर्यंत नोंदवह्या तपासून घ्याव्यात. सदर बिंदू नामावली तपासलेल्या नोंदवह्या रोस्टर तात्काळ मागासवर्गीय कक्ष यांच्याकडून तपासून घ्याव्यात. माननीय सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय विभाग यांनी तपासले तपासून दिलेले बिंदू नामावली रोस्टर तात्काळ पवित्र पोर्टलवर. मित्रांनो, महत्वाची तारीख तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की आपल्याला की कोणत्या तारखेपर्यंत बिंदू नामावली पवित्र पोर्टलवर अपलोड होणार आहे संस्थांची, याची माहिती या पत्रातून मिळणार आहे. याचा पुरावा आपल्या समोर आहे मित्रांनो. सतरा जानेवारी दोन हजार एकोणीस पूर्वी भरून अद्ययावत करावी. अपलोड झालेले सर्व रोस्टर शिक्षणाधिकारी लॉग इन मधून तपासून त्यास अप्रुव्हल देण्यात यावे. तसेच सदर प्रकरणी विलंब झाल्यास सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील याची नोंद घ्यावी आणि सदर प्रकरणी केलेल्या कारवाईचा अहवाल नियमितपणे दररोज संध्याकाळी ईमेलद्वारे सादर करावा. मित्रांनो, ईमेलद्वारे रोज रिपोर्ट या ठिकाणी शिक्षण उपसंचालक यांना जाणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत या पत्राच्या आशयावरून आपल्याला ही आशा या ठिकाणी व्यक्त करता येईल की विहित वेळेमध्ये शिक्षक भरती पार पाडावी यासाठी अधिकाऱ्यांचे जे प्रयत्न चालू आहेत नक्कीच त्यांना यश मिळणार आहे मित्रांनो. कारण की या ठिकाणी त्यांनी त्या पद्धतीने आदेश दिलेले आहे शिक्षणाधिकाऱ्यांना, ते कंटिन्यू त्याचा आढावा घेत आहेत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे. मित्रांनो, एकंदरीत फेब्रुवारी अखेर उमेदवारांना हाती आदेश मिळतील अशी आशा बाळगूया. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शिक्षक भरतीविषयी पवित्र पोर्टल किंवा मेगा भरतीविषयी अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.